जर तुमच्याकडे डिझेल गाडी असेल आणि तुम्ही ओला उबेरला चालवताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. का तर मी बऱ्याच लोकांकडून ऐकलं की डिझेल गाडी परवडत नाही, परवडत नाही, सीएनजी लय परवडते. तर असं काही नाही मित्रांनो, म्हणजे असं पण नाही की बस सीएनजी गाडी परवडत नाही, परवडते, पण डिझेल गाडी विकून जर सीएनजी घेताय तर मला वाटतं नाही विकलं पाहिजे. का तर डिझेल गाडीचे जे फायदे आहेत ते पण एक वेगळेच आहेत. त्या म्हणजे त्या गोष्टीची बरोबरी सीएनजी गाडी कधीच करू शकत नाही. डिझेल गाडीची चालवताना बरोबरी सीएनजी गाडी कधीच नाही करू शकत. लोणावळ्याच्या घाटामध्ये माझी सीएनजी गाडी तर असं फुल रेस धरतोय मी, तवा बळ बळ चढती. त्याच घाटामध्ये जर डिझेल गाडी असली तर डिझेल गाडीवाला हॉर्न देतोय, सरक बाजूला चल मला जाऊ दे पुढं. म्हणजे <laughs> सांगायचं तात्पर्य हे की डिझेल गाडीला चढा असू नाही तर काही पण असू द्या, पिकअप घेताना एवढा प्रॉब्लेम येत नाही. तसं उभा जर चढा असेल तर सीएनजी गाडीला शंभर टक्के एकदा पेट्रोलवर करावं लागतं. पेट्रोलवर शक्यतो नाही करावं लागत, पण म्हणजे ओव्हरटेक करताना ते करताना विचार करूनच करावं लागतात सगळ्या गोष्टी. तसं डिझेल गाडीला जर तुम्ही डिझेल गाडीवरून सीएनजी गाडीवर बसलात तर तुम्हाला गाडी सुद्धा चालवायची इच्छा होणार नाही. हे मी जे डिझेल गाडी चालवतात का त्यांना जर गाडी चालवायला दिली ना माझी, तर ते बोलतात भाऊ माझ्याच्याने चालणारच नाही गाडी, तुझी तूच चालव. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की सीएनजी गाडी परवडते पण गाडी चालवायला फिलिंग येत नाही एकदम. डिझेल गाडी चालवायची फिलिंग वेगळीच असते. आणि विषय काय असतो शेवट पैशाचा पण इतका फरक नाही पडत की बुवा ही तीन रुपये किलोमीटर पडते आणि डिझेल गाडी मला मला वाटते चार रुपये किलोमीटर पडते. डिझेल गाडी चार रुपये किलोमीटर जरी पडत असली तरी पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला आउट स्टेशन ट्रिपला एकदम टेन्शन फ्री फ्री होऊन जाण्याची संधी मिळते. तसं सीएनजी गाडीवाल्याला मुंबई जर सोडली तर आता मी एकवीस हजाराची ट्रिप ट्रिप मारली छत्रपती संभाजीनगर इकडं भीमाशंकर महाबळेश्वर, तर माझं ते निम्यात निम्मा सीएनजी तवरच टेन्शन येतंय, आयला पुढं सीएनजी भेटन का नाही, सीएनजी भेटन का नाही, प्रेशर तर नाही. आणि पेट्रोलवर सीएनजी गाडी चालवायला अजिबात परवडत नाही, लय महाग पडती. तसं डिझेल गाडी जर तुम्ही आउटस्टेशन ट्रिप मारताय तर डिझेल गाडी शंभर टक्के तुम्ही डिझेलच वापरली पाहिजे. का तर सीएनजीचा तो प्रॉब्लेम आहे. जर आम्हाला मुंबईची ट्रिप पडली आणि जर सीएनजी भरायचं म्हटलं कस्टमरला तर कस्टमर असा उड्या हाणतो जसं काय त्यालाच भजे टाकले तळायला. आणि सी कस्टमरने जर प्राईम सेडान गाडी बुक केलेली असेल आणि ती सीएनजीची टाकी बघितली कस्टमरचं असं तोंड वाकडं होतं जसं काय आता काय सांगावं. सांगायचं तात्पर्य हेच की तुम्ही डिझेल गाडी वापरताय तर तुम्हाला खूप प्रायव्हेट ट्रिप आउट स्टेशनच्या येऊ शकतात. तुम्ही फक्त कॉन्टॅक्ट वाढवा. म्हणजे माझं मला एक तिरुपतीचं तिरुपती बालाजीचं भाडं आलतं आणि फक्त सीएनजीच्या टाकीमुळं माझं ते भाडं गेलं. का तर कस्टमर बोलले कॅरियर आहे माझ्या गाडीवरती, पण कस्टमर बोलले की, की आठ दिवस तुझ्या गाडीवरती बॅग ठेवून नाही म्हणजे जमणार नाही, डिक्कीवाली गाडी असली तर सांग. म्हणजे आता म्हणजे थोडक्यात माझं वीस पंचवीस हजाराचं नुकसान झालं. आणि डिझेल गाडी असती तर मी बिनघोर होऊन गेलो असतो.
तुम्ही कुठल्या पण कस्टमरला विचारा, जर त्यांना दोन ऑप्शन दिले, एक डिझेल गाडी आणि एक सीएनजी गाडी, तर कुठलाच कस्टमर म्हणणार नाही की बुवा नाही नाही आम्हाला सीएनजीच गाडी द्या. सगळे म्हणणार डिझेल गाडीच चांगली आहे. का तर तुम्ही कस्टमरला जाणून द्या की बुवा मला काय सीएनजी ला थांबायचं नाही आणि आपण रेडी पोझिशन मध्ये डिझेल गाडीवाला, म्हणजे म, समजा माझ्याकडे डिझेल गाडी आहे तर तुम्ही मला कधी पण फोन करू शकता, सीएनजी भरायचं भानगड नाही आणि कुठे थांबायची भानगड नाही. ही गोष्ट जर कस्टमरला तुम्ही पटवून दिली तर नव्वद टक्के चान्स आहे की तुम्हाला कस्टमर फोन करणार म्हणजे करणार. का तर आउट स्टेशन ट्रिपला शंभर पैकी सत्तर ट्रिपांना ते सीएनजीच्या राड्यामुळं कस्टमर पुढे भांडण करावं लागतं की बा कस सीएनजी भरायला नाही, सीएनजी भरावं ला- जावं लागेल आणि सीएनजी भरायला गेलं की अर्धा पाऊण तास जातो म्हणजे जातो. तसं डिझेल गाडीला नो टेन्शन असतं. त्यामुळं डिझेल गाडी आहे म्हणून नाराज असताना तर हा व्हिडिओ बघा नक्की, आणि ज्याच्याकडे डिझेल गाडी आहे त्याला सुद्धा हा व्हिडिओ पाठवा की भाऊ डिझेल गाडी आहे तर त्याचे फायदे आहेत. जर डिझेल गाडी आहो स्विफ्ट डिझायर डिझेल असली ना तर सोन्यासारखी गाडी आहे तुमच्याकडे. सोन्यासारखी गाडी का म्हणतोय का तर प्रायव्हेट गाड्यांच्या मार्केटमध्ये जाऊन बघा स्विफ्ट डिझायर डिझेलची काय मार्केट म्हणजे काय मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे. का तर माझ्या मी- मित्राला जे गाडी घ्यायची होती स्विफ्ट डिझायर डिझेल, तर त्याला अशा अशा गाडीच्या किमती सांगतायत की बुवा नवी गाडीच त्या अजून लाख रुपये टाकले तर नवी गाडीची येईल, अशा गाडीच्या किमती सांगतायत. तर <laughs> डिझेल गाडी आहे म्हणून नाराज असतात तर नाराज नका हो भावांनो, का तर डिझेल गाडी कायम फायद्यातच राहते. सीएनजीचं काही म्हणलं तरी प्रॉब्लेम म्हणजे ते दोनशे किलोमीटरचं लिमिट असतं त्याचं, सिटीमध्ये तर एकशे सत्तर एकशे ऐंशी जाते, पण हायवे मिक्स कंडिशन समजा दोनशे धरा, हायवेला दोनशे वीस दोनशे तीस सुद्धा जाते, पण मिक्स कंडिशन मध्ये दोनशे जाते. माहिती चांगली वाटली तर शेअर नक्की करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.